नमस्कार मित्र हो, कल्पना करा एक प्रवास जिथे दिवसाचे फक्त 90 मिनिटे असतात आणि एका दिवसात तुम्ही तब्बल 16 वेळा पृथ्वी प्रदक्षिणा आणि सूर्योदय आणि सूर्यास्त अनुभवू शकता. हा अद्भुत अनुभव घेतलाय नासाचे अंतराळवीर Sunita Williams आणि बॅरी बुच विल्मोर यांनी, जे 9 महिन्यांच्या जबरदस्त अंतराळ प्रवासानंतर काल पृथ्वीवर सुखरूप परतले आहेत. या प्रवासात त्यांनी 150हून अधिक वैज्ञानिक प्रयोग केले आहेत. अवकाशातील जीवनाच्या रहस्यावर प्रकाश टाकला आणि शून्य गुरुत्वाकर्षणाच्या आव्हानांना सामोरे गेले. SpaceXच्या क्रू ड्रॅगन कॅप्सूलमधून पृथ्वीवर उतरण्यासाठी त्यांना अवकाशातून पृथ्वीवर पोहोचण्यासाठी 300 किलोमीटर प्रतितास या वेगाने यावे लागले. त्यांचे साहस आणि विज्ञानासाठी योगदान हे प्रेरणादायी आहे. चला त्यांच्या अचंबित करणाऱ्या या प्रवासाचे कौतुक करूया. जय विज्ञान.